प्रभूने दाखवली आणि पुन्हा एक वार ह्या ठिकाणी येऊन त्याच्या वचनाची सेवा करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी प्रभूला धन्यवाद देतो. परमेश्वराने केलेले अगणित उपकार. परमेश्वर किती महान आहे आणि तो उपकार उपकार, दयेवर दया करणारा असा परमेश्वर आपल्याला लाभलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण पाठीमागे वळून पाहतो त्यावेळेस आपल्याला कळून येतं, ज्यावेळेस आपण त्याचे उपकारांची गणती केली तरी देखील आपल्याकडे ती गणती मावणार नाही. पुस्तकं लिहिले तरी ते पुरणार नाही. इतके देवाने केलेले उपकार आहेत. नुसते आपल्यावरती नाही तर आपल्या प्रभूचे लोकांवरती सुद्धा आणि इस्रायल लोकांवरती सुद्धा. हो विश्वास नाही, बायबलमध्ये असे दोन पुस्तक आपल्याला आढळतात ज्याच्या ज्याचं नाव स्त्रियांच्या नावावरती आधारित आहे. ते म्हणजे एस्तेरचं पुस्तक आणि रुथेचं पुस्तक. ज्यावेळेस हे तुम्ही दोन्ही पुस्तक वाचाल तुम्हाला कळतं की परमेश्वराने केलेले उपकार किती अगणित आहेत. मग ते एस्तेरवरती असं असो, मर्दखैवरती असो किंवा यहुदी लोकांवरती असो किंवा रुथेवरती सुद्धा असो किंवा त्या नवमीवरती सुद्धा असो, त्या बवाजावरती सुद्धा असो, हे देवाने केलेले उपकारांचं वर्णन ह्या दोन्ही पुस्तकांमध्ये आपल्याला आढळतं. एस्तेर हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये आपल्याला देव हा शब्द आढळत नाही, पण तरी देखील ह्याच्या पाठीमागे देवाचा हात, देवाचं सामर्थ्य, देवाचं बळ आपल्याला बघायला मिळतं. जरी लहानसं पुस्तक आहे, जरी साधं सोपं पुस्तक आपल्याला आढळतं हे दोन्ही पुस्तकं, पण तरी देखील हे फार ग्रहण आणि फार एक डीप पुस्तक आपल्यासमोर हे दोन्ही पुस्तक आहेत, एस्तेर आणि रूथ हे दोन्ही पुस्तकं. आणि जर का प्रभूची इच्छा असली मला आपल्यासमोर या मर्दखायला ठेवायचं समोर. मर्दखय कशा रीतीने देवाने केलेले उपकार मर्दखयावरती आपल्याला बघायला मिळतात या एस्तेर या पुस्तकावर मध्ये. हो विश्वास हा मर्दखय आपल्या सर्वांना माहिती आहे. मर्दखय हा जो व्यक्ती होता, ह्या व्यक्ती त्या राजाच्या द्वाराजवळ बसणारा व्यक्ती होता. आणि बायबल प्रमाणे एस्तेरचा चौथा अध्याय पहिले दोन वचनं जर का आपण वाचले, त्या ठिकाणी मी वाचतो, ह्या ठिकाणी अशा प्रकारे लिहिलेलं आहे. एस्तेरचा चौथा अध्याय पहिले दोन वचन. हे वर्तमान मर्दखयाच्या कानी पडले तेव्हा त्याने पहिली गोष्ट आपली वस्त्रे, दुसरी गोष्ट गोंताट नेसून राख फासली, तिसरी गोष्ट आणि नगराच्या मध्यभागी जाऊन, म्हणजे तो नगराच्या मध्यभागी गेला आणि आणि अं, आणखीन त्या ठिकाणी पुढे लिहिलेले मोठ्याने आक्रंद केला. हो विश्वास नाही, आणि त्या ठिकाणी पुढे लिहिले तो राजमंदिराच्या दाराच्या आत येण्याची कोणास परवानगी नसे.
हा मर्दखय जो होता, ह्याने पहिलं कर्तव्य, पहिलं कार्य किंवा पहिलं पहिली गोष्ट त्याने काय केली माहिती? त्यावेळेस त्याने आपले वस्त्र फाडले. वस्त्र फाडणारा व्यक्ती ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. का त्याने वस्त्र फाडले माहिती आहे? उगाचच असे नाही, कारण त्याच्या कानामध्ये एक बातमी गेली, ते म्हणजे राजाने घोषणा केलेली आहे, एकशे सत्तावीस प्रांतामधले जेवढे यहुदी लोक आहेत त्या सर्वांचा समूळ नाश करावा. हामानामुळे, हामानाला माहिती नव्हतं त्याने कोणाला स्पर्श केलेला आहे, कारण बायबल सांगतं जो कोणी तुला म्हणजे यहुदी लोकांना हात लावेल तो देवाच्या बुबुळाला स्पर्श केल्यासारखा आहे. आणि हामान देवाबरोबर नुसता यहुदी लोकांबरोबर खेळत नाही, तो ऍक्च्युली देवाबरोबर खेळत आहे. त्याने त्यावेळेस देवाच्या बुबुळाला हात लावलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि ह्या हमानाने हमानाप्रमाणे राजाला माहिती नाहीच, पण राजाने ऑर्डर दिली सर्व यहुदी लोकांचा नाश करावा. ज्यावेळेस ही गोष्ट त्याच्या कानामध्ये पडली त्यावेळेस मर्दखयने आपले वस्त्र फाडले, गोंताट नेसले आणि नगराच्या मध्यभागी जाऊन मोठ्याने आक्रंदा केला. ह्या मनुष्याला किती दुःख वाटलं, काय कळवळा त्याच्या, नुसतं स्वतःवरती नाही, स्वतःवरती तो प्रेम करणारा व्यक्ती नव्हता, तो आपल्या लोकांवरती प्रेम करणारा व्यक्ती बघायला मिळतो. हा व्यक्ती पहिला नव्हता ज्याने वस्त्र फाडले आणि गोंताटे नेसली. बायबलमध्ये पुष्कळ असे लोक बघायला मिळतात. उत्पत्तीचा थर्टी सेव्हन वा अध्याय थर्टी फोर वचनामध्ये आपल्याला याकोब बघायला मिळतो. ज्यावेळेस त्याच्या कानामध्ये योसेफ मरण पावला ह्याची बातमी गेली त्यावेळेस त्याने हीच गोष्ट केली. योशुआ सात ए सात सहा प्रमाणे सुद्धा योशुआने सुद्धा हीच गोष्ट केली. दुसरी शमुवेल याचं एक अकरा मध्ये दाविदाने सुद्धा ही गोष्ट केली. ज्यावेळेस शाऊल आणि योनाथान या दोघ जण मरण पावण्याची बातमी त्याच्या कानामध्ये पडली. दुसरी शमुवेल ह्याचा तेरावा अध्याय एकतीस वचनामध्ये पुन्हा दाविदाने दुसऱ्यांदा ही गोष्ट केली. अबशलोमाची बातमी ज्यावेळेस त्याला कळाली त्यावेळेस की तो मरण पावलेला आहे. पहिले राजे एकवीस सत्तावीस मध्ये अहाबाने ही गोष्ट केली. दुसरे राजे पाच आठ मध्ये त्यावेळेस इस्रायलाच्या राजाने ही गोष्ट केली. दुसरे इतिहास याचा चौतीसवा अध्याय एकोणीस वचनामध्ये यशयाने ही गोष्ट केली. या इयोबाने सुद्धा ही गोष्ट केली. इयोबाचा पहिला अध्याय आणि दुसऱ्या अध्यायामध्ये त्याच्या मित्रांनी सुद्धा ही गोष्ट केली. आयझया थर्टी सेव्हन मध्ये एशियाने सॉरी एचकेल राजाने सुद्धा ही गोष्ट केली. मत्तय सव्वीस सिक्स्टी फाईव्ह मध्ये महायाजकाने सुद्धा ही गोष्ट केली. प्रेषित चौदा चौदा मध्ये पौल आणि बर्नबाने ही गोष्ट केलेली आहे. म्हणजे जुन्या करारामध्ये आणि नव्या करारामध्ये हे गोष्ट करणारे पुष्कळ लोक आपल्याला आढळतात. देवाचे लोकांनी ही गोष्ट केलेली आहे. का करायची माहितीये? कारण ही गोष्ट करून ते लोक शोक प्रगट करायचे.
शोक देवासमोर शोक प्रगट करणारे हे व्यक्ती होते. काय स्थिती! हा मर्दखय हा कोणते वस्त्र त्यावेळेस घालायचं माहिती आहे? राजाने दिलेले वस्त्र घालायचा, पण त्याने हे वस्त्र फाडले आणि गोंताट नेसून तो मध्यभागी गेलाय. ज्यावेळेस ही गोष्ट एस्तेरच्या कानामध्ये पडली, एस्तेराचा चौथा अध्याय चौथ्या वचनामध्ये एस्तेरने आपल्या दासींच्या द्वारे त्याच्याकडे त्याला कपडे पाठवले, हे कपडे घाल, अशा प्रकारे तू शोक करू नको. पण त्या चौथ्या वचनामध्ये लिहिले, मर्दखायने ते वस्त्र घेतले नाही, मर्दखायने ते स्वीकारले नाही ते वस्त्र. जरी आपल्या नातलगांपासून आलेले ते वस्त्र होते, जरी ते राणीपासून आलेले वस्त्र होते, तिथे त्याने स्वीकारले नाही. अशाच प्रकारे तो शोक करत राहिला. पण काही काळानंतर राजाच्या कानामध्ये ही गोष्ट पडली आणि सहावा अध्याय दहाव्या वचनाप्रमाणे राजाने वस्त्र पाठवले. त्या ठिकाणी लिहिलेले, राजा हामानास म्हणाला, त्वरा करून हा पोशाख व हा घोडा घे आणि राजद्वारी राजाच्या द्वारी मर्दखय बसला आहे, त्याची संभावना त्याच्या म्हणण्याप्रमाणे कर. राजाने हामानाच्या हातामध्ये वस्त्र आणि घोडे ह्या दोन गोष्टी पाठवल्या. आता ह्या गोष्टीचं वर्णन मी करणार नाही, एवढा वेळ आपल्याकडे नाही. पण एक गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी पहिली गोष्ट लिहिलेली, त्याने वस्त्र पाठवले. राजाने वस्त्र पाठवले मर्दखयसाठी. आणि काही आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळतं, मर्दखयाने ते वस्त्र घेतले आणि मर्दखयाने ते वस्त्र घातले. ते वस्त्र कुठून आलेले माहिती? राजापासून आलेले वस्त्र. वस्त्र ह्याचे कोणाचे होते? गोंताट होतं, गोंताट नेसलेलं ह्या मर्दखायने. पण राजाने काही काळानंतर वस्त्र त्याला पाठवले आणि ते वस्त्र त्याने घातले आणि मर्दखायचे जे गोंताट बाजूला गेले आणि राजापासून मिळालेले वस्त्र त्याच्याकडे आले. हो विश्वास नाही, म्हणून स्तोत्र तीस अकरा प्रमाणे आपल्याला वचन आढळतं, तू माझे गोंताटे काढून मला हर्षाचा कटिबंध नेसवला आहे. हा परमेश्वराने केलेले मर्दखायावरती हे पहिले उपकार. कोणते उपकार माहिती? देवाने त्याचे वस्त्र बदलले. त्याचे वस्त्र कोणते होते? गोंताटाचे. परंतु देवाने त्याच्यावरती उपकार केले आणि राजाचे वस्त्र, राजापासून आलेले पोशाखे त्याला मिळाली.
कधी विसरू नका, हेच पहिले उपकार देवाने आपल्यावरती केलेले आहेत. Isaiah sixty four verse six मध्ये सहाव्या वचनामध्ये लिहिले, त्या ठिकाणी आमची सर्व धर्म धर्मकृत्य घाणेरड्या वस्त्रासारखे झाले आहेत. जर आपण पाठीमागे वळान बघितलं, आपल्याकडे कोणते वस्त्र होते? अशाच प्रकारचे वस्त्र होते. घाणेरडे, मळकट, दुर्ग दुर्गंध आणणारे वस्त्र आपल्याकडे होते. का सर्व पापाने भरभटलेले वस्त्र होते. आपली धार्मिकता तर फाटक्या चिंध्याप्रमाणे झालेली. आपल्या आपले वस्त्र कोण बदलणार? कोण आपल्याला नवीन पोशाख देणार? पण त्याच पुस्तकामध्ये यशया एकचा एक सिक्स्टी वन वा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये लिहिले, मी परमेश्वराच्या ठाई अत्यंत हर्ष पावतो. का पावतो? त्याचा पुढचं वचन पुढच्या काही का शब्दानंतर आपल्याला बघायला मिळतं, त्याने मला तारणाची वस्त्रे नेसवली आहे, मला धार्मिकतेच्या झग्याने आच्छादिले आहे. हो विश्वास देवाने केलेले हे पहिले उपकार आपल्यावरती. आपले गोंताटाचे वस्त्र काढून त्याने आपल्याला एक सुंदर वस्त्र, धार्मिकतेचे वस्त्र त्याने आपल्या मला तारणाचे वस्त्र त्याने आपल्याला दिलेले आहेत. त्या उपकार कधी विसरू नका, कारण हे पहिले उपकार त्याने आपल्यावरती केलेले आहेत. दुसरे उपकार आपल्याला बघायला मिळतात मर्दखायच्या जीवनामध्ये. ते म्हणजे मर्दखायच्या जीवनामध्ये काय होतं माहितीये? हामानाने जर तुम्ही ह्या पुस्तक वाचलं, सात वेळा आपल्याला एक शब्द आढळतो, ते म्हणजे फास. इंग्लिशमध्ये गॅलोज हा शब्द आलाय. गॉड नाहीये, पण गॅलोज हा शब्द म्हणजे फासा, फासाचा फंदा. हा फाशीचा फंदा हा जो शब्द आहे सात वेळा आढळलाय. पाचव्या अध्याय, सहाव्या अध्याय, सातवा अध्याय, आठवा अध्याय आणि नवव्या अध्यायामध्ये सात वेळा आढळलाय. म्हणजे हा फाशीचा फंदा जो होता ना, हा हमानाने बनवलेला. त्याच्या बायकोच्या प्रमाणे, बायकोच्या सांगण्यावरती त्याने त्याने हे काम केलं. हमानाने बनवला आणि त्याचा बनवण्याचा एकच उद्देश होता, हमान त्या फासावरती जावा, हमान त्या फासावरती जावा, हीच त्याची इच्छा. फासाचा फंदा कोणासाठी होता त्या दिवशी? हमानाचा, हमानासाठी होता. पण काही काळानंतर आपल्याला बघायला मिळतं, एक सुंदर गोष्ट झाली. देवाने केलेले दुसरे उपकार मर्दखायावरती. मर्दखायावरच्या समोर काय होतं त्या दिवशी? मृत्यू होता, फासावरती जाणार होता. कारण त्या काळामध्ये जी शिक्षा होती ती फासावर चढवण्याची शिक्षा होती. बायबल प्रमाणे, दानिलाच्या पुस्तकाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ज्या का देश आले आणि वेगवेगळे जे राज्य आले, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी शिक्षा त्या काळामध्ये होती. बाबेलच्या काळामध्ये अग्नीमध्ये टाकण्याची शिक्षा होती. म्हणून हनानिया, मिशाल, हजारिया त्यांना अग्नीमध्ये टाकण्यात आलं. नंतर मग मेदी आणि परशीच्या काळामध्ये, त्या काळामध्ये जी शिक्षा होती ते म्हणजे सिंहाच्या गु गुफेमध्ये टाकण्याची. म्हणून दानियेला सिंहाच्या गुफेमध्ये टाकलं. आता ह्या वेळेस अश्वरुष राजा आहे आणि परशीचं राज्य आहे आणि मेदी आता कमी झालेले आहे. म्हणून त्या काळामध्ये जी शिक्षा होती ती फासावर चढवण्याची शिक्षा होती. यहुदी लोकांमध्ये शिक्षा होती ती दगड मारून दगड मारण्याची शिक्षा होती. आशेराच्या काळामध्ये शिक्षा होती बोट तोडण्याची आणि नाकामध्ये किंवा डोळ्यामध्ये किंवा हातामध्ये किंवा पायामध्ये खिळे टाकण्याची शिक्षा त्या काळामध्ये होती. ती शिक्षा आज सुद्धा फॅशन मध्ये कन्वर्ट झालेली आहे. आज लोक काय टाका त्याला पिअर्सिंग म्हणतात. सगळ्या ठिकाणी शरीरावरती पिअर्सिंग करून घेतात. ते फॅशन झालेली ती शिक्षा आजच्या काळामध्ये. हो विश्वास नो, त्या दिवशी हमान फासावर जाणार होता. पण काय झालं माहिती? एक मोठा बदल झाला. त्याच फासावरती कोण गेलं? आपल्या सर्वांना माहिती. त्याच फासावर कोण गेलं? हामान आणि त्याचे पूर्ण कुटुंब गेलं. ही शिक्षा कोणावरती येणार होती? हमानावरती येणार होती. पण सॉरी, मर्दखायवरती येणार होती. पण त्याच्याऐवजी कोण गेला? हमान त्या ठिकाणी गेला. की देवाने केलेले दुसरे उपकार हमानावरती, हा मर्दखायावरती. मर्दखायासमोर मृत्यू होता, पण देवाने त्याला जीवन दिलं, तेही नवीन जीवन, तेही मोठं जीवन देवाने दिलं. हो विश्वास कधी विसरू नका. दोन हजार वर्षा अगोदर बरब्बास नावाचा व्यक्ती होता, त्याच्या समोर सुद्धा मृत्यू होता. आणि बायबल यहुदी लोकांप्रमाणे आणि रोमच्या प्रमाणे सर्वात वाईट आणि क्रूर जे लोक होते त्यांना मधला क्रॉस मिळायचा. मधला जो क्रॉस असायचा, सगळ्यात वाईट आणि दुष्ट जे चोर असायचे, लुटेरे असायचे, त्यांना लटकवायचे मधल्या क्रॉस. पण त्या दिवशी तो वधस्तंभ कोणाचा होता? बर्नबासचा होता. बर सॉरी बरब बरब्बाचा होता. परंतु त्या दिवशी बरब्बाला बाहेर काढण्यात आलं आणि त्याच्याऐवजी तो वधस्तंभ कोण झाला? प्रभू येशू ख्रिस्त झाला. प्रभू येशू ख्रिस्ताने तो वधस्तंभ घेतला. बरब्बाला कधीही विसरू शकला नाही आणि बरब्बा कधी विसरू शकत नाही. मी जाणार होतो काही तासानंतर, पण माझ्याऐवजी प्रभू येशू ख्रिस्त गेला. वाच मला वाचवणारा कोण झाला? प्रभू येशू ख्रिस्त. हो विश्वास नाही नो, येशू वधस्तंभावर जाण्याच्या अगोदर सुद्धा त्याने बरब्बाला वाचवलं. येशू वधस्तंभावर असताना देखील एका चोराला वाचवलं. आणि येशूमुळे आज कधीही विसरू नका, आज मी सुद्धा वाचलो गेलो आणि ह्या ठिकाणी बसलेले प्रत्येक तारण पावलेले लोक वाचले गेलेले.
आणि अजून वाचले जात आहेत. हजारो वर्षापासून ही देवाने केलेले आपल्यावरती उपकार आहेत. आज मी वाचलो गेलेलो आहोत अनंत काळासाठी. का? कारण प्रभू येशू ख्रिस्त माझ्याऐवजी त्या वधस्तंभावर मरण पावला. हो विश्वास नाही नो, माझ्यासाठी कोण मरणार आहे? काही वर्षा अगोदर एका कुटुंबामध्ये लहानशा बहिणी बहिणीला एक फार मोठा आजार झाला आणि डॉक्टरने सांगितलं, या मुलीला अशा आजार जो बरा झालेला आहे त्या व्यक्तीच रक्त चढवायला लागेल. आणि आई वडिलांनी सांगितलं, अशा प्रकारचा आजार झालेला मोठा भाऊच आहे या मुलीचा. डॉक्टरने सांगितलं आनंदाची बातमी तो. आणि तो मोठा भाऊ, डॉक्टरने त्याला बोलवलं. तो मोठा भाऊ म्हणजे मोठा नव्हता, तोही त्यावेळेस तो फक्त दहा वर्षाचा होता तो मोठा भाऊ. त्या आणि मोठे त्याने डॉक्टरने सांगितलं, तुला आपलं रक्त आपल्या बहिणीचा देण्या देशील का तू? आणि ह्याने ज्यावेळेस त्याने हे ऐकलं, त्याचे शब्द तुटायला लागले, हात थरथरायला लागले, पण तरी देखील त्याने सांगितलं, मी देईल, रक्त देईल. आणि एक दोन दिवसानंतर दोघ जण बाजूला बसले, झोपले, दोन बेडवरती दोघांना ठेवलं आणि सर्व इन्स्ट्रुमेंट्स लावले आणि ह्याचं रक्त, भावाचं रक्त बहिणीकडे जात आहे हळूहळू. आणि हा मुलगा फार घाबरलेला आहे, फार घाबरलेला आहे, हात थरथरत आहेत. काही दोन तीन मिनिटानंतर त्याने डॉक्टरला विचारलं, डॉक्टर, मला अजून किती मिनिटं आहे मरण्यासाठी? मला आता किती मिनिटं आहेत मरण्यासाठी? त्यावेळेस डॉक्टरला कळालं हा मुलगा थरथरत का होता. कारण ह्या मुलगा मुलाला वाटलं मला रक्त देणं म्हणजे मरणं, मला आता मृत्यू येईल. तुला मरावं लागणार नाही, थोडंसंच रक्त आम्ही तुझं काढून तिकडे ट्रान्सफर करणार आहे. हो विश्वास नाही नो, तर लहानसा मुलगा आपल्या बहिणीसाठी मरण्यासाठी सुद्धा तयार झाला. आमचा प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा मरण्यासाठी तयार झाला. कोण जाणार या मानवासाठी? प्रभू येशू ख्रिस्त झाला. मिखाईल झाला नाही, गॅब्रियल झाला नाही, हा लाखो करोडो देवदूतांपैकी एक सुद्धा देवदूत झाला नाही, पण एकच आहे, पित्याचा पुत्र, देवाचा पुत्र, आमचा प्रभू येशू ख्रिस्त, तर सर्वात उच्च स्थानावरती बसलेला तोच झाला. आणि तो या पृथ्वीवरती आला आणि त्याच्या समोर एकच होता, मृत्यू. मृत्यू तो वधस्तंभ, तेही वधस्तंभाचा मृत्यू, आणि तो त्याने पत्करला आणि आम्हाला त्याने जीवन दिलं.
देवाने केलेले दुसरे उपकार. पहिला उपकार काय? आपले वस्त्र बदलले. दुसरे उपकार काय? मृत्यू बाजूला काढून आपल्याला जीवन दिलं. तिसरे उपकार मर्दख्यावरती झालेले उपकार. दुसरा अध्याय एकवीस वचनाप्रमाणे त्या ठिकाणी एकवीस वचना दुसरा अध्याय एकवीस वचनामध्ये लिहिलेले आहे, त्या दिवसात मर्दखय राजद्वारी बसत असे. तो कुठे बसायचा माहितीये? राजाच्या द्वारी बसायचा, म्हणजे राजाच्या द्वाराच्या बाहेर. ह्याचं स्थान काय होतं? द्वाराजवळ होतं मर्दखायचं स्थान. पण कधी विसरू नका, एस्तेर दहावा अध्याय तिसऱ्या वचनाप्रमाणे मर्दख्याचे स्थान बदललं. मर्दखय कुठे बसणारा झाला माहितीये? त्या ठिकाणी मर्दखय यहुदी यांच्या दर्जा अश्वरुष राजाच्या खालोखाली होता. रा ह्या मर्दखायचा जो दर्जा शेवटी आपल्याला कुठे होता माहितीये? अश्वरुष राजाच्या खालोखाली. हो विश्वास नाही नो, देवाने मर्दखायचं स्थान सुद्धा बदललं. तो बाहेर होता, देवाने त्याला कुठून कुठे आणलं माहितीये? आतमध्ये आणलं. देवाने केलेले उपकार. म्हणून स्तोत्र साम सेव्हन्टी फाईव्ह सिक्स आणि सेव्हन मध्ये promotion comes from the Lord. उन्नती कोणापासून येते? आपल्या साहेबापासून नाही, राजापासून नाही, तर देवापासून येते. म्हणून स्तोत्र साम एकशे तेरा सात आणि आठ प्रमाणे तो गरिबांना त्या धुळीतून उचलणारा परमेश्वर आहे आणि राजाच्या पदी पदावर तो बसवणारा हा परमेश्वर आहे. किती केलेले उपकार आहे. म्हणून हन्नेने सुद्धा आपल्या प्रार्थनेमध्ये हेच उच्चार केला. पहिले शमुवेल दुसरा अध्याय सात आणि आठ वचनामध्ये त्यात देवाने योसेफाला प्रमोशन दिलं मिस्र देशामध्ये. त्यात देवाने दानियल, हनानिया, मिशाल, हजारिया बॅबलॉन मध्ये त्यांना त्यात देवाने इस्रायल देशामध्ये दाविदाला प्रमोशन दिलं. त्यात देवाने एस्तेरला आणि मर्दखयाला प्रमोशन दिलं पर्शियामध्ये. हो विश्वास नाही नो, हा परमेश्वराने त्याची स्थिती सुद्धा बदलली. बाहेर होता, देवाने त्याला आतमध्ये आणलं. आज आपल्याकडे बघूया, आपण सुद्धा बाहेरचे लोक होतो, आपण टाकलेले लोक होतो, कोण आपल्याला विचारणार? पण देवाने आज आपल्याला आतमधले लोक बनवले, त्याच्या कळपामध्ये आणलेलं आहे, या मंडळीमध्ये आणलेलं आहे. हो विश्वास नाही नो, आपण इस्रायलास परके होतो, पण इस्रायलापेक्षा जवळ आपल्याला देवाने आणलेलं आहे.
हो, किती दया, किती उपकार देवाची. आज आपण या जगामध्ये आहोत, पण प्रभू एक दिवस येणार आहे आणि आपल्याला एक मोठी मोठी आशा आपल्या समोर आहे की आपण त्याच्यासारखे होणार आहोत. We shall be like him. आपण आतमध्ये जाणार आहोत. आज आपण बाहेर आहोत थोड्या दिवस, थोड्या वेळासाठी, पण एक दिवस येणार आहे ज्यावेळेस आमचा प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे, आपण तिकडे जाणार आहोत. ज्याप्रमाणे मर्दखय राजाच्या बाजूला बसला, त्याप्रमाणे आपण त्या स्वर्गीय राजा म्हणजे आमचा तारणारा, आमचा राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू, त्याच्या जवळ, त्याच्या समोर आपण बसणार आहोत आणि त्याला धन्यवाद आणि त्याला स्तुती आपण करणार आहोत. आज आपण कोण आहोत? आज आपण देवाचे पुत्र आहोत, पहिले योहान तीन दोन प्रमाणे. पण उद्या एक दिवस आपल्याला मोठी आशा दिलेली आहे, ज्यावेळेस तो प्रगट होईल, आपण त्याच्यासारखे होऊ. हो विश्वास, किती मोठी धन्य आशा आपल्या समोर दिलेली आहे. त्याने काय बदललं? आपले वस्त्र बदलले. आपला समोर मृत्यू होता, आपल्याला जीवन त्याने दिलं. आणि तिसरी गोष्ट, आपल्याला स्वर्गाचं राज्य सुद्धा दिलेलं आहे. स्वर्गाचं राज्य दिलेलं आहे. कधी देवाने केलेले उपकार त्याचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे तरी शब्द नाही. नाही या जगामध्ये पुस्तकं मावतील लिहिले तर. हो विश्वास नाही, देवाने केलेले उपकार मर्दखायावरती. म्हणून हा ज्याप्रमाणे योसेफ फारोच्या हाताखाली होता, तशा प्रकारे मर्दखया अहश्वेरोशच्या हाताखाली होता. इतकं मोठं स्थान देवाने केलं. पण हामानाची स्थिती काय झाली? हामानाला काय मिळालं? फासावर. जो कोणी यहुदी लोकांच्या पाठी लागतो त्याची स्थिती हीच होणार आहे. म्हणून आपल्या समोर एक मोठं एक मोठी एक देवाने आपल्या समोर एक प्रार्थना करण्यासाठी एक संधी दिलेली आहे. ते म्हणजे यहुदी लोकांसाठी, इस्रायल लोकांसाठी एक मोठी कामगिरी दिलेली आहे. ते म्हणजे इस्रायल लोकांसाठी प्रार्थना करणं, इस्रायल लोकांवरती प्रेम करणं. कारण ज्याच्या प्रेम करतो देव त्यांच्यावरती सुद्धा प्रेम करतो. जो तुला आशीर्वाद देईल त्याला सुद्धा मी आशीर्वाद देईल, जो तुला शाप देईल तो शापित होईल. हा देवाने दिलेला आशीर्वाद अब्रामाला आहे. म्हणून इस्रायल लोकांचे उपकार आपल्यावरती फार आहेत, पण त्याच्यापेक्षा मोठे उपकार देवाचे आहेत, त्या ख्रिस्ताचे आहेत, त्या प्रभूचे आहेत आपल्यावरती. हे कधी विसरू नका. देवाला धन्यवाद द्या आणि इस्रायल लोकांसाठी नेहमी प्रार्थना करा. नेहमी धन्य आहेत. म्हणून या पृथ्वीवरती तुम्ही पहा, जे जे लोक इस्रायल देशावरती प्रेम करतात तो देश आशीर्वाद आहे. पण जे लोक इस्रायलांचा समूळ नाश पाहायला बघतायत त्या देशांकडे बघा, त्या देशांची स्थिती बघा. मग ते इराक असो, आज काय स्थिती भयानक आहे, काय स्थिती. पण भारत देश असो, युएस असो, हे असे देश आहेत जे इस्रायल लोकांवरती आणि इस्रायल देशावरती प्रेम करतात. म्हणून त्यांच्यावरती प्रेम करणारे आज लोक आपण झाले पाहिजे. पण जे एक दिवस येणार आहे, इस्रायलांच्या विरोधामध्ये पुष्कळ जण जाणार आहेत, शेवटी त्यांची स्थिती भयानक होणार आहे, भयानक होणार आहे. हामान आपल्याला नव्या कराराचा येणाऱ्या दिवसामध्ये जो ख्रिस्त विरुद्ध चित्र दिसतं, ख्रिस्त विरुद्ध चित्र, इतका मोठा हुशार चालाक व्यक्ती असणार आहे अँटीक्राइस्ट, आणि त्याची आणि तो व्यक्ती इस्रायलांच्या विरोधामध्ये जाणार आहे. पण शेवटी परमेश्वराचा कोप, परमेश्वराचा न्याय त्याच्यावरती येणार आहे. आणि बायबल प्रमाणे ख्रिस्त विरोधी आणि खोटा संदेश आहे, दोघांना प्रभू सरळ सरळ अग्नी आणि गंधकाच्या रसामध्ये सरळ अशाच याच शरीराच्या मध्ये त्यांना टाकण्यात येणार आहे. या शरीरामध्ये अग्नी आणि गंधकाच्या रसामध्ये त्यांना या शरीर त्या शरीरामध्ये त्यांना जावं लागणार आहे. काय भयानक शिक्षा त्यांच्या समोर ठेवलेली आहे प्रभूंनी. परंतु देवाला धन्यवाद द्या, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला धन्यवाद द्या. प्रभूने देवाने पुत्राच्या द्वारे आपल्यावरती केलेले उपकार म्हणून आपले वस्त्र बदललेले, आपल्या समोर मृत्यू होता, आपल्याला जीवन दिलेले आहे आणि आपल्याला स्वर्गाचं राज्य आज आपल्या समोर उघड करून ठेवलेले देवाने केलेले उपकार. पुन्हा एक वार मी मंडळीचे आणि देवाचे लोकांचे आणि ह्या ठिकाणी मंडळीचे सर्व ऑर्गनाईज करणारे मीटिंग आहे त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो ही संधी दिल्याबद्दल. देव आपल्या सर्वांना आशीर्वाद करो आणि शांती आपल्या सर्वांना लाभो.